हॅलो एव्हरीवन, आज आपण बघूया माशाचे कालवण कसे बनवायचे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो मासे धुवून चांगले साफ करून घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये थोडेसे मीठ, थोडीशी हळद आणि आलं लसूण पेस्ट घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ते मिक्स करून झाल्यानंतर त्यावर अर्धा लिंबू पिळून घेऊ, ते व्यवस्थित हलवून घेऊया आणि ते एक तासासाठी एक तास झाल्यानंतर एका पातेल्यात तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट, कांदा लसूण खोबऱ्याचे वाटण घालून ते व्यवस्थित हलवून घेऊया. हा मसाला चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट आणि चार चमचे घरचा कांदा लसूण मसाला घालून ते व्यवस्थित हलवून घेऊया. मसाला चांगला लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ घातल्यामुळे कालवण घट्ट होते. बेसन पीठ त्या मसाल्यामध्ये चांगला लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे. ते चांगले भाजले नाही तर ते कालवणाच्या वरती तरंगते आणि त्याच्या गुठळ्याही होऊन द्यायच्या नाहीत. नंतर त्यामध्ये फिश मसाला घालून ते व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये थोडेसे पाणी ओतायचे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि तुमच्या आणि माझ्या आवडीचे कोथिंबीर घालून घ्यायची आणि कालवणाला चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर त्यामध्ये माशाचे तुकडे घालून ते व्यवस्थित हलवून घ्यायचे. माशाचे तुकडे घातल्यानंतर त्याला पुन्हा एक उकळी येऊन द्यायची. अशा तऱ्हेने तयार झाले आहे आपले माशाचे कालवण. पटापट लाईक करा.